येथील गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद या सणांच्या पार्श्वभूमीवर संगमनेर शहरामधून उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचे रूट मार्च काढण्यात आलंय. गणपती मिरवणूक आणि विसर्जन मार्गानं हे रूट मार्च काढण्यात आलं. यावेळी पोलीस उपनिरीक्षक हरीश खेडकर म्हणाले की ईद ए मिलादुन्नबी हा मुस्लिम समाजाचा सण येत्या सोमवारी 16 सप्टेंबरपासून सुरू होतोय. सगळे मुस्लिम बांधव हा सण साजरा करतात, परंतु गणरायांचं आगमन होत असल्यानं मुस्लिम समाजानं ईद ए मिलादुन्नबीची मिरवणूक 2 दिवस पुढे ढकलली, त्यामुळे त्यांचे मनापासून आभार. यावेळी मात्र पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी म्हटलं की गणेश उत्सव आणि ईद मिलाद सणाच्या अनुषंगानं संगमनेर शहरात उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर बसस्थानक इथून बुधवारी 11 सप्टेंबर रोजी पोलिसांचे पथसंचलन रूट मार्च निघाला आहे. शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, तीनबत्ती चौक, जोर्वे नाका, जामा कस्त्रीत, नाईकवाडपुरा, देवीनलली, मोगलपुरा, वायदाबाबा चौक, गवंडीपुरा मेन रोड, चावडी, नगरपालिका, जोशी बटेल बसखंड असा रूट मार्च घेऊन पोलिसांच्या चोख बंदोबस्ताबाबत सूचना देऊन रूट मार्च करण्यात आलाय.
आपणा सर्वांना माहिती आहे, 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर श्री गणेश उत्सव आणि त्यानंतर ऍक्च्युली जो 16ला होता ईद, तो आपल्या इथे साजरा होणार आहे 18ला. या दोन्ही सणाच्या पार्श्वभूमीवर आपण पोलीस दलाच्या वतीनं हा एक आज रूट मार्च घेण्यात आला होता. संपूर्ण गणेश विसर्जन मार्ग तसेच ईद मिलादच्या मिरवणुकीचा मार्ग यामध्ये कव्हर करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. यामध्ये साधारणतः एक 20 अधिकारी, 100 कर्मचारी, 25 होमगार्ड, एक SRP platoon आणि एक RAF rapid action force यांची पूर्ण कंपनी म्हणजे 100 लोक आणि 3 अधिकारी या रूट मार्चमध्ये हजर होते. हा रूट मार्च घेण्याचा मूळ उद्देश असा आहे की आपल्या समाजामध्ये संगमनेर शहर आणि तालुक्यामध्ये विशेष करून सर्व जनता शांतता प्रिय आहे, उत्सव प्रिय आहे. त्यांच्याकडून अशी कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही की काही विषय होईल जेणेकरून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, अशी कुठलीही शंका आम्हाला नाही आहे. परंतु समाजामध्ये 1-2% लोक असे असतात की ते समाजकंटक किंवा काहीतरी वेगळे विचार करत असतात. त्यांच्यासाठी हा खास करून आमचा रूट मार्च होता, जेणेकरून त्यांनाही समजावं, तिथपर्यंत आमचा निरोप जावा की पोलीस कमी नाही आहेत, पोलीस पूर्णपणे सक्षम आहेत आणि त्यांनी जर असे काही त्यांच्या मनात विचार असतील तर ते त्यांनी खूप वेळा त्याच्यावर विचार करावा असं काही करण्यापूर्वी, की पोलीस कुठल्याही परिस्थितीत कसल्याही वेळी म्हणजे कुठेही कमी पडणार नाहीत. हा यातून आमचा एक संदेश लोकांना जावा अशी आमची इच्छा होती. हा फक्त आणि फक्त अशा काही ठराविक लोकांसाठीच हा विशेष करून रूट मार्च होता. बाकी तर सर्व जनता समाजप्रिय आहे, उत्सवप्रिय आहे, त्यांच्यासाठी आमचा एक फक्त उत्सवाच्या त्यांना शुभेच्छा आहे. बाकी काय नाही.
सर, ह्या उत्सवानिमित्त नागरिकांना आपण काय सुरक्षेसाठी काय आपण नियोजन केलेलं आहे?
या उत्सवाच्या निमित्तानं आम्ही पोलीस दलाच्या वतीनं आणि प्रशासनाच्या वतीनं जी काही आम्हाला सर्वतोपरी पूर्वतयारी करायची असती ती यापूर्वीच केलेली आहे. ज्या काही प्रतिबंधक कारवाई असतात, जे काही समाजामध्ये वारंवार गुन्हे करणारे त्यांच्यावर पूर्वीचे रेकॉर्ड आहे, अशा व्यक्तींच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. यानंतर काही जे विशेष करून दारूबंदीच्या केसेस किंवा आर्म अम्युनिशन जे काही इलिगली काही ताब्यात बाळगतात अशांची मोहीम सुरू केलेली आहे. आणि विशेष करून जे जे काही गणेश मंडळ आहेत त्यांना सुद्धा आम्ही सूचना दिलेल्या आहेत की त्यांच्या वतीनं सुद्धा त्यांनी ज्या मंडळाची जबाबदारी घेतलेली, जे अध्यक्ष आहेत त्यांनी त्यांची पूर्णपणे जबाबदारी सक्षमपणे पार पाडावी. दररोज त्यांच्या गणेश मंडळाच्या पेंडॉलमध्ये त्यांचे कमीत कमी 2 स्वयंसेवक 24 तास हजर ठेवावेत. पाळीपाळीनं कमीत कमी 2 स्वयंसेवक हजर ठेवावेत. आमचेही पोलीस अधिकारी कर्मचारी वेळोवेळी गणेश मंडळाला भेटी देतात, तेथील परिस्थिती पाहतात आणि काही तिथे आक्षेपार्ह दिसून आलं तर तिथे तात्काळ त्यांना सूचना देतात, जेणेकरून कुठलेही गालबोट आपल्या उत्सवाला लागणार नाही अशी आमच्या वतीनं पूर्णपणे तयारी झालेली आहे.
तर ईद मिलादुन नबीच्या पार्श्वभूमीवर आपण काय नागरिकांना आवाहन करणार आहात किंवा मग ईद मिलादुन नबी ही पुढे जाणार ढकलली आहे असं शहर काझींनी सांगितलेलं आहे, तर यावर आपलं काय म्हणणं आहे?
आमचं पोलीस दलाच्या वतीनं खरोखर तर मुस्लिम समुदायाला पूर्ण आणि या शहरातील जे शहर काजी असतील, शौकत जमादार साहेब असतील, या सर्वांना आमचं मनोपण त्यांचे आम्ही आभार मानतो. त्यांनी आमच्या पोलीस दलाच्या आणि प्रशासनाच्या विनंतीला, आमच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन सर्वांनी मिळून या संगमनेर शहरामध्ये ईद उलची जी मिरवणूक आहे ती 18 तारखेला करण्याचे त्यांनी निश्चित केलेलं आहे. त्यामुळे ही मिरवणूक सुद्धा अतिशय शांततेत आणि आनंदाच्या वातावरणात पार पडेल अशी आम्हाला 100% खात्री आहे.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.